ठीक आहे.
गाणं जेव्हा बंद होणार तेव्हा तुमच्या हातात बॉल नाही पाहिजे, दुसऱ्या हातात ज्याच्या हातात बॉल असेल आणि गाणं बंद झालं की तो आउट होणार, त्याने खाली बसायचं. ठीक आहे,
जो ज्याच्या हातात बॉल असेल तो बाद झाला.
स्टार्ट करूया काय?
हा, सुरुवात करायची का? हा ओंकार स्टार्ट. चला पुढे पास करायचा, नुसता टाकायचा नाही. पट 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 पुढे जायचा. जर हातात बॉल असेल त्याने पटकन बाद पास करायचा फक्त. हा हा, पहिल्याच राऊंड काय हरकत नाही. स्टार्ट. पट पट पट. आपण आउट झाला नाही पाहिजे, लक्ष द्यायचं फक्त. हा बाद. चला या आपल्याला फक्त पुढे पास करायचं आहे. चला बघा पुढं. आता दोन्हीपैकी कोणी बाद झालं समजायचं. हा चला पट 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 पट. ह्याच्याकडे लक्ष पाहिजे फक्त बॉलकडं. पास करायचं फक्त पाच. मगाशी. चला पुढे पुढे पाच पट पट.
आधीच अंगानं काडी मोडी हातपाय हिथं जात्याल गळून.
लय स्पीड लागले बघा.
म्हणलं की रातीच ठेवलंय भगवी.
चालू आहे, चालू आहे का अजून? एकच महिला बाद करायची.
नाता कसं आलं या
हा घेतलेलं नाही. चला बाद झाले. चला हा 4 मध्ये आता यांचा वेगळा घ्यायचा ना आपला.
आता इथून पुढं 4 खेळ कंटिन्यू चालू राहणार. कंटिन्यू त्यामुळे प्रत्येक डावामध्ये 2 ते 3 महिला आउट होत राहणार. शेवटला राहणार 5 महिला शेवटच्या डावाला. त्या 5 मध्ये पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असं 5 नंबर फक्त निघणार शेवटच्या डावामध्ये. ठीक आहे.
2 3. चला कोण कुठे फिरते बघा. उलट पास झालेले नाहीत राऊंड. हा नाही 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 नाही, असं नाही करायचं, असं नाही करायचं. इथनं सुरुवात. नाही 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 नाही. बघा बघा बघा. पाय डबल ठेवायचे नाही, एकच सिंगल ठेवायचे. पसरायची नाही, पसरायची नाही. पुढे ठेवायचे फक्त. पाय खाली ठेवायचा नाही. नाही, पाय खाली ठेवायचा नाही. पाय खाली ठेवायचा नाही. पाय खाली ठेवायचा नाही. आणि विजय, ही महिला विजय झालेली आहे.
मंगल
हा, मग आता एक सुंदर दिसणार आहे शेवटपर्यंत. जरा गाणं थांबवा
सोन्याचे समय कापसाच्या वाती, बाजीरावपती मी सौभाग्यवती.
तुम्हाला. शाबास. हा, आता इथून तुम्ही चला, झाले का? बाळाला इथे घ्या जरा 2 मिनिटं. बाळ थांब जरा. हा, राऊंड मारायचं. 1 2 3 4 5. हा, ठेवा खाली पतळ. एकच पाय ठेवायचा, एकच पाय ठेवायचा आहे. एकमेकाला ढकलायचं नाही. एकच पाय, पतळी फाटली नाही पाहिजे. एकच पाय ठेवायचा आहे. पाय एकच ठेवायचा आहे. पाय एकच ठेवायचा आहे. एकच ठेवायचा आहे. आता पडायचं नाही, पडायचं नाही. परत पूर्ण काय एकामेकांना. शाबास शाबास शाबास. एक एक राहिले, एक राहिले. आणि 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 झाली. अजून आहे, चालू चालू आहे, चालू आहे. हा, चालू आहे, चालू आहे. अजून आहे, शेवट झाले नाही. राहू दे, थोडं थोडं अजून राहिले. कोणतरी दोघीपैकी एक, दोघीपैकी एक.
आवरा आवरा लवकर.
बरं, आता असू द्या, तुम्ही नंतर वाटा घे. दीदीचं नाव लिहून घे. फिरायचं आहे, फिरायचं आहे. एक म्हणल्यानंतर फिरायचं आहे. ती फिरलेली आहे बघ. फिरायचं आहे. 1 2 3 4 5 असं म्हणणार आहे मी. परत एकदा सांगतो, लक्ष असू द्या. समोर घ्यायचं, तोंडापुढे घ्यायचं, दिसलं नाही पाहिजे कोण कोण खेळते ते. हा, 1 2 3 4 5. चला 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 चला. माग माग नाही, पुढे. पाय पत्रावळी पडला पाहिजे, पत्रावळी पडला पाहिजे. पत्रावळी पीठ धरले काय? पत्रावळी चोरायचे नाही, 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 नाही. चला, हा, चला या. सेमी फायनलिस्ट, सेमी फायनलिस्ट म्हणजे फायनल नव्हे, सेमी फायनलिस्ट. चला, 1 स्टार्ट. हात लावायचा नाही, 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 हात लावायचा नाही. तिथं जागेवर पट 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 लवकर जायचंय. अशाने कधी व्हायचं? हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. परत एकदा सांगतो, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. कडाला गेल्याशिवाय हात लावायचा नाही. हा, गाणं थांबलं की गेम संपला, लक्षात असू द्या. हात लावायचा नाही, आमचं लक्ष आहे. हात लावला तर खेळाडू बाद, ती महिला बाद होणार. हात लावायचा नाही,
तांब्या भरला की ग्लासमध्ये ओतून घ्या काय सगळ्यांनी.
हात लावायचा नाही. समजायचं पाण्यालाच निघालोय. पण गळाच पाडायचा नाही. ग्लास भरून त्यांचा पुढे ठेवला तरी चालतंय. हात लावायचा नाही.
हा थांबा, झाले झाले, स्टॉप स्टॉप स्टॉप. हा, कुणाचा कुठलाही पाहिजे पटकन सांगायचं इथं.
तुम्ही ठेवू नका, थांबा थांबा, नेऊ नका, न्यायचं नाही.
तुम्ही न्यायचं नाही, तुम्ही न्यायचं नाही, झालं की न्यायचं नाही, चिटिंग करायचं नाही.
परत परत परत
हा तेव्हा इथं बघूया आपण. 3 स्टार्ट. ग्लास हात लावायचा नाही, ग्लास हात लावायचा नाही, ग्लास हात लावायचा नाही, ग्लास हात लावायचा नाही. हा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवायचा. पळायचं नाही पाण्याला, ग्लास हात लावायचा, हात नाही लावायचा, पळायचं नाही, पडशीला, पाऊस पडलाय, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. शाबास.
पाणी वेस्टेज घालवतो.
थोडं हात लावायचा नाही, पाक पुढे गेल्याशिवाय हात लावायचा नाही.
बाळा ग्लासमध्ये पाणी काढून घे, पाणी काढून घे ग्लासमध्ये पटकन.
लक्ष ठेवा, जिथं ग्लास आहे तिथं ठेवा, कमी करून ठेवा, त्यात पलीकडे तिथे.
बाळा ग्लासमध्ये पाणी काढून घे.
थांबा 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 थांबा, पाणी झाले झाले झाले, पाण्याला जाऊन झाले का? हा पाणी आणले का सगळ्यांनी?
हा
ठीक आहे ठीक आहे, प्रॉपर आता प्रत्येकाचे मोजले जातील. हा नाही नाही, डबल नाही,
नाही नाही, डबल नाही ठेवतो.
नाही पण काय सांगावं. हा सांडायचं नाही हो दादा, सांडशी मिळशीला पा खाली कॅनलवर जाऊन पाणी आणले ते सांडायचं नाही. किती राहिलं? 3. ते राहून दे शिल्लक. 4 भरले का बोल? ठीक आहे, 4 भरले बोल, ठेवा असू द्या. चिटिंग करायची नाही, व्यवस्थित भरायचं आहे, पाणी सांडायचं नाही. त्या ताई बघायला लागले इकडे वरती का बाबा गाडी पळणार का भरतोय का ग्लास, ग्लास भरायचे ते. ठीक आहे, किती झाले? आणि मला खाली वाकून बघायला लागते. हा ठीक आहे, बरोबर गाडी भरतोय का नाही? नाही. चला किती? 3. आणि थोडं शिल्लक आहे का? बर
शिल्लक राहिले ते ग्लास राहू दे तांब्यामध्येच.
चला एक पूर्ण आहे. चला आता चालतंय, ठीक आहे, हरकत नाही, टाळ्या वाजवा. मुद्या आहे तिथं. चला पहिल्या गेम मध्ये थोडा शिल्लक राहिलं, एक मध्येच पाणी बंद. हा थांबा थांबा, झालंय का? कसं आहे संध्याकाळ आता रात्री 8 वाजेपर्यंत 9 वाजेपर्यंत क्लास ठेवत बसला मग कसं व्हायचं? हा 1 2 3 स्टार्ट.
एकदम स्लो चालायचं नाही, मग परत पाणी आणायला फक्त फास्ट जायचं. चला पट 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 झालं पाहिजे, विजेता करायचं आपल्याला. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. पाणी मागे राहिलं. चला
चिलीमिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत.
पाणी जास्त गडबड करायची नाही. परत घ्यायचं, परत पाणी घ्यायचं. गडबड केलं की तसंच हात लावायचा नाही
आमटी केली बटाट्याची लई
पाण्याला. हा, हात लावायचा नाही.
कवर खाल्लई बाई झाली गरगरीत.
आता गडबड झाली पाहिजे. पट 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 आता चला चला चला. हात लावायचा, हात हात खाली, हात खाली, हात खाली. पडला पडला ग्लास पडला, लक्ष असू दे.
राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
चला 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 चला, स्पीड. हात लावायचा नाही, ग्लासला हात लावायचा नाही.
राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
चला चला, एक शेवट शेवट लवकर चला. टाइम संपत आले, टाइम संपत आले, टाइम संपत आले म्हटले.
माग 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 माग.
9 दिवसाचा नवरत्न ऐका त्याची कहाणी. चप्पल ना पायामध्ये.
चला चांदीची क्रांती कुणी कुणी गेल्या बघा. हा हा चला इकडे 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 समोर, इकडे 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 हा इकडे तुझ्याकडे बघायचं फक्त, बाकी काय करायचं नाही.
इकडे इकडं
नाव आवाज काय आला? हॅलो, उपवास आज सुटले ना म्हणून आवाज आहे ना.
आवाज द्या, माईकला आवाज द्या. काल काल
लीला अशोक काळोखे.
लीला काळोखे.
अहो तसं नाही, उखाणा घ्यायचा असतो या.
नाही नाही, मी नाव विचारलं असं, त्यांचं नाव काय विचारलं मी, मलाच माहित होतं म्हणून मी विचारलं होतं.
हा घेऊ का?
हा हा, आता छानपैकी मस्तपैकी नाव घ्यायचं इथं. त्यांच्याकडे नाही बघायचं, त्यांचं नाव नाही घ्यायचं इथं, कारभाऱ्याचं नाव घ्यायचं. हा काय घ्यायचं? कारभाऱ्याचं नाव विचारलं काय? असं नाही, विजेता असं कसं घोषित करणार?
तिची डबी नेऱ्याच्या धुळात अशोकरावांचं नाव घेतो सवासणींच्या मेळ्यात.
बर बर, टाळ्या खूप छान छान. वेळ बघायला लागते, वाट बघायला.
गार डोंगराची हवन बायला सोसे ना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसे ना गारवा.
गार डोंगराची हवन बायला सोसे गारवा. गार डोंगराची हवन आईला सोसे गारवा. गार डोंगराची हवन बायला सोसे गारवा.
गार डोंगराची हवन बायला सोसेना गारवा. गार डोंगराची हवन बायला सोसेना गारवा.
हळदी कुंकू घेऊन हाती अंबाबाईला इनवू किती.
अंबाबाईला इनवू किती, अंबाबाईला इनवू किती.
हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला इनवू किती.
अंबाबाईला इनवू किती, अंबाबाईला इनवू किती.
देवीला अंबाबाईला, देवीला आईला मळवट भरवन बायला सोसे ना गारवा. गार डोंगराची हवन बायला सोसे ना गारवा.
गार डोंगराची हवन बायला सोसेना गारवा. गार डोंगराची हवन बायला सोसेना गारवा.
साडी चोळी घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती.
अंबाबाईला इनवू किती, अंबाबाईला इनवू किती.
साडी चोळी घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती.
अंबाबाईला इनवू किती, अंबाबाईला इनवू किती.
माझ्या देवीला अंबाबाईला, देवीला आईला आयर चढवण बायला सोसे ना गारवा. गार डोंगराची हवन बायला सोसे ना गारवा.
गार डोंगराची हवन बायला सोसेना गारवा. गार डोंगराची हवन बायला सोसेना गारवा.
लिंबू नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती.
अंबाबाईला इनवू किती, अंबाबाईला इनवू किती.
लिंबू नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती.
अंबाबाईला इनवू किती, अंबाबाईला इनवू किती.
माझ्या देवीचा अंबाबाईचा, देवीचा आईचा छेविना मिरवन बायला सोसे ना गारवा. गार डोंगराची हवन बायला सोसे ना गारवा.
गार डोंगराची हवन बायला सोसेना गारवा. गार डोंगराची हवन बायला सोसेना गारवा.
माळ परडी घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती.
अंबाबाईला इनवू किती, अंबाबाईला इनवू किती.
माळ परडी घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती.
अंबाबाईला इनवू किती, अंबाबाईला इनवू किती.
माझ्या देवीचा अंबाबाईचा, देवीचा आईचा जोगवा मागवन बायला सोसे ना गारवा. गार डोंगराची हवन बायला सोसे ना गारवा.
गार डोंगराची हवन बायला सोसेना गारवा. गार डोंगराची हवन.
बायला सोसेना गारवा.
गार लय गार थंडगार गार डोंगराची हवन बायला सोसे नगारवा. गार डोंगराची हवन बायला सोसे नगारवा.
गार डोंगराची हवन बायला सोसेना गारवा. गार डोंगराची हवन बायला.
लक्ष असू द्या, लक्ष असू द्या. बारडीतनं बाहेर बॉल पडला नाही पाहिजे. बारडीतनं बॉल बाहेर पडला नाही पाहिजे. बारडीतनं बॉल पडला नाही पाहिजे. पडला परत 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 ठेवायचा, परत घ्यायचा, ठेवायचा परत. हा तिथंच घ्यायचा. हा बाहेर पडला त्याला जबाबदार आम्ही नाही. हळूच ठेवायचं. संपला. तर टाळ्या वाजवा. चला आपण फायनलिस्ट काढलेला आहे आता. हा बरोबर बरोबर. इकडं 4 आहे.
दाखव इकडे.
चला म्हणजे विजेता तुम्हाला माहितीच आहे. काय नाव तुमचं? कुणाचं ऐकलं का? नक्की का? हा ठीक आहे.
हे उद्या लागणार काय बॉल ते.
चेंडू द्या, बॉल ठेवा व्यवस्थित. हा ठेवा. ठेवलंय का? अगोदरच हसताय तर बाई, अगोदरच घ्या. खायचं ना. आम्ही तिकडे अजून चालू म्हटलं, स्टार्ट म्हटलेलं नाही, स्टार्ट म्हटलेलं नाही.
हो, वरती घ्या, वरती घ्या,
बिस्किट वर घ्या.
वरती.
स्टार्ट म्हटल्यानंतरच हे करायचं. बिस्किट वरती घ्या. हसायचं नाही. हात खाली, सगळ्यांचा हात खाली. 1 2 3. हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. हळूहळू हळूहळू. बायकांकडे बघायचं नाही. हळूहळू हळूहळू. नाही नाही, परत वर ठेवायचं, कपाळा ठेवायचं, मागं बघायचा.
हात खाली घ्या.
हात खाली, वर ठेवायचं. हात हात हात, हा हात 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 हात. नाही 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 नाही. त्या विषय झाल्या सोडा. चला चला, ठीक आहे, झालं झालं, संपला विषय. पुढलं काय? तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात नाही, जागेला जागे उडी मारल्या. ठीक आहे, काय हरकत नाही. तळ्यात मळ्यात, मळ्यात नाही नाही, कुणीच उडी मारली नाही. माझं लक्ष आहे तिकडं, तुमचं पण लक्ष आहे ना हो? सांगा मला कोण आउट झालं तर. चला, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात, पाठीमागं पाठीमागं पाठीमागं. या पाठीमागे इकडे कोण नाही ना? इकडे कोण नव्हतं ना? हा ठीक आहे, चला पाठीमागं. मळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात.
कोण गेलं? इकडे बघा, इकडे इकडे बघितलं का कोणी? पलीकडे इकडे कोण आले? पटकन सांगायचं आणि पटकन बाहेर यायचं. हा ठीक आहे. आता परत एकदा तुम्ही करा बरं. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. नाही वाटतं मीच आवड झालं. चला ठीक आहे, नेक्स्ट. चला तळ्यात मळ्यात मळ्यात. पडायचं नाही पुढं, सांभाळून. चला नेक्स्ट, परत एकदा सुरुवात. हा इकडं आउट करायचं यांना. ही लाईन जर संपवायची. 3, इकडे पण 3. मला आउट करून पाहिजे झाला, लक्ष असू दे. माझ्या लक्ष ठेवायला म्हणजे लगेच बरोबर होते. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
आवड आहे, आवड आहे.
असं गेलं तर फक्त उडी मारलेली नाही मळ्यात. चला ठीक आहे, हरकत नाही. परत एकदा वन्स मोर. तुम्ही लक्ष द्या, इकडे आउट करूया आपण आता. यांच्याकडे ही काय त्यांचं आउट करायला जमत नाही, त्यांना आउट करायला सांगितलं त्यांना जमलं नाही. चला पुढं. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. मी सांगायच्या अगोदर अगोदर 2 वेळा. चला आवड झाली तर मग त्यांच्या त्यांनी स्वतः बाहेर घ्या. लक्ष असू द्या, इकडं आता 2 राहिल्या, एवढा 2 बाद केलं की विषय संपतोय. जराशी जागा सोडा, जरा इकडं सरका, इकडच्या 2 बाद करायचे, लक्ष असू द्या. मळ्यात सांगी सांगीच तर दोघी गेल्या. हा ठीक आहे, चल आता राहिले फक्त 3. आपल्याला फक्त काढायचे किती आता? एकच महिला ठेवायचे शिल्लक. लक्ष असू द्या. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हो मी कुठं काय म्हणतोय, मी बघतोय फक्त कोण दोघी पैकी कोण कसं होते.
मळ्यात
चला ठीक आहे, कोणच नाही. परत नेक्स्ट. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. नाही बरोबर आहे की मी कुठं, मी बघतोय फक्त कोण आउट होतंय का. आणि अवघड आहे मला तर शिव इकडे समोरून घे आता. आता काय मला वाटत नाही बाद होतील, तर मला दुसराच कार्यक्रम घ्यायची वेळ आणली आहे. ठीक आहे चला परत एकदा शेवट आता आपल्याला बाद करायचं. जरा इकडे या, या सारखा सारखा जरा इकडं इकडे या दोघींना बाद करायचे. ठरलंय आपलं आता काय पण होऊन दे, दोघींना बाद करायचे. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
राव कसं आता तुम्ही सांगा कुठे गेले विश्वनाथ? आता 3 पाट मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. मागं थांबलेला, थांबायचं नाही.
आउट.
म्हणजे काय विषय आहे का? मला कुठेतरी कमी करायचं बघतोय मी. चला 2 राहिले, इकडे या, इकडे या साईडला, इथं इकडे या, तिकडे तिकडे जाऊन परत बाद उशिरा तिकडे. आता लक्ष असू द्या कॅमेरेवाले, लक्ष असू द्या. हा घेऊ का, सुरुवात करू का? वाजवते काय? लक्ष आहे ना? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. <laughs> ते 57 बाजल. चला टाळ्या वाजवा. चला एक 5 मिनिट राहिलेले. चला मगाचा एक राहिलेले, एक छोटासा कार्यक्रम घ्यायचा आहे गुंडीचा, आणि त्यानंतर आपलं 5 2 टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आणि 1 2 3.
3.
बाई या, तुम्ही या पुढे.
नाही निघालेलं, निघालेलं नाही, निघालेलं नाही.
तुम्ही नाशिकहून आलात ना? या, बाबांपुढे बसा.
अजून निकाल लागलेला नाही बरं का, निकाल लागलेला नाही, दोघीच निकाल लागलाय, बाकी टाळ्या वाजवा.
मला मारू मला हात केला बघ, दोन पगार लेकरा बाळावर लक्ष नाही. लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात.
काय तरी आले
माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा.
नाही नाही, हात नाही लावायचा, आम्ही सांगतो,
बाबा काळजी करू नकोस, अजिबात काळजी करायची नाही. तुझा नवरा ठिकाणावर येईल.
बिलकुल करायची नाही.
थांब, तुला अंगारा भरून देतोय. जय अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, दिलीप कुमार, राजेश कुमार, मनोज कुमार, शाहरुख खान, सलमान खान. काढून टाका सगळी घरातले घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान.
एक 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 झाले.
मोसंबी मोसंबी, पेरूची कळी घ्या.
हा त्या अगोदर शीतल काळोखे समोर यायचं इथं. क्रमांकानं उभं केलं तरी चालतंय, काय हरकत नाही.
एक नंबर कोणा दोघीकडे दोघीकडे एक मध्ये पाच झाले का? जरा व्यवस्थित फोटो काढा, व्यवस्थित करा.
एक एक घ्या. पहिल्या पाचव्या क्रमांकाचं द्या अगोदर, मी सांगतो तुम्हाला. चला या समोर या, टाळ्या वाजवा. छान अशी सुंदर अशी पैठणी दिलेली आहे. चला 4 नंबरचा दीपाली बाष्टे समोर येऊन तुम्ही दिले तर चालते, काय हरकत नाही. टाळ्या वाजवा सर्वांनी. टाळ्याचा आवाज बारीक यायला लागलाय. भुका लागलेत का? उपास सुटले असेल नाही का? बरोबर आहे. हा ठीक आहे. 3 नंबरचा प्रतीक्षा पवार.
चला टाळ्या वाजवा. तसं समोर उभं राहायचं आहे. साडी धरायची आहे खाली, परत खाली नवीन आहे पैठणी खाली सोडायची नाही, फक्त खराब करायची नाही. 2 नंबर अंकिता काळोखे. टाळ्या वाजवा. आता 1 नंबर झाला लीला काळोखे. टाळ्या वाजवा सर्वांनी. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला, तिथेच थांबायचं आहे. दुर्गा माता की, अंबा माता की. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ते मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जड मुकुट शोभतो बरा, रुणझुणतेने पुरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, पाच रामाता पावे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. लवतती विकराळ मंडी माळा, विषय कंठ काळा त्रिवेणी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तक पाळा, तेथून जल वाहे गडगडा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळ आरती ओवाळ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौळा भोळा नेमी निशाळा, अर्धांगी पार्वती सुंदरांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीखंड निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळ कर्पूर गौरा. जय देव जय देव दैवी देते सागर मंथन केले, चाणाके अवचित.